आलात तुम्ही, बिझनेस करायचा आहे ना, कमवायचे लाखो रुपये, महिन्याचे लाखो रुपये नाही आले तरी चालतील, महिन्याचे वीस ते तीस हजार जरी तुम्ही कमवले तरी तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे. खरं आहे की नाही? पण बिझनेस करायचा आहे हो, पण नेमकं मार्जिन कशी लावू शकतो आणि प्रॉडक्ट कुठून घेऊ शकतो आणि इन्व्हेस्टमेंट कसे करू शकतो आणि इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर मार्जिन आम्हाला कमवायची जास्त. प्रत्येक बिझनेसमॅनला वाटत असतं की कमी वेळात आम्ही मोठा बिझनेसमॅन व्हावा, हो की नाही? म्हणजे की छोटा छोटा जो व्यापारी असतो ना त्याला असं वाटतं आणि प्रत्येकाची इच्छा असते की जो बिझनेस करण्या करणार आहे त्याला असं वाटतं की बिझनेस केल्यानंतर आम्ही चांगली मार्जिन कशी मिळवू शकतो किंवा बेनिफिट आम्हाला कसं मिळणार आहे. ह्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर मी तुम्हाला आज देणार आहे. प्रॉडक्ट आपण घेत असतो, आपण कुठलेही प्रॉडक्ट घेतो. आता कपडा, कपडा असं प्रॉडक्ट आहे की ते आपल्याला म्हणजे सकाळी उठल्यापासून तर सायंकाळपर्यंत आपल्याला लागत असतं. हे सगळे लोकांना माहिती, सगळे व्यक्ती जाणकारी आहेत, म्हणजे सगळ्यांना माहितीगिरी आहे की हे प्रॉडक्ट आपल्याला लागत असतं कपड्यांमध्ये. त्याच्यामध्ये जसं तुम्ही साडी, किड्सवेअर, मेन्सवेअर, मॅचिंगचं कलेक्शन आहे, तर हे सगळे कलेक्शन तुम्ही म्हणजे स्टार्टिंगला ठेवू शकता आपल्या दुकानात. ठीक आहे, आपण वेअर तर करतच असतो, पण जर तुम्ही दुकानात थोडे थोडे सगळे मिळून जर प्रॉडक्ट ठेवले तर तुमच्यासाठी बेस्ट आहे. म्हणजे की बरेच लोक शंका मनामध्ये आणतात की आम्ही सगळे प्रॉडक्ट कसे घेऊ शकतो, है की नाही? सगळे प्रॉडक्ट आम्ही कसे घेऊ शकतो? नक्कीच तुम्ही घेऊ शकता ना. पंचवीस ते तीस हजारात जर तुमचं पार्सल असलं, थोडं तुम्ही साडी घेतली, थोडं मेन्सवेअर घेतलं, थोडं किड्सवेअर घेतलं, म्हणजे काय असतं ना, याच्याने कस्टमर आपलं रिटर्न नाही जात. समजा कस्टमर तुमच्याकडे किड्सवेअर घ्यायला आला, त्याच्यासोबत सोबत जर त्याने डिमांड केली आम्हाला मेन्सवेअर हवं, तर तुम्ही मेन्सवेअर नक्की देणार की नाही? म्हणजे असलं तर आपण पटकन दाखवू शकतो. मग कस्टमरला आपण सांगणार की आठ दिवस थांबा, दहा दिवस थांबा, मग ते कस्टमर थांबेल का? नाही थांबणार ना, मग ते दुसऱ्याकडून घेऊन घेईल. मग त्याच्यापेक्षा तुमच्याकडे सगळ्या व्हरायटीज असणं आवश्यकता असणार आहे. म्हणजे की काय असलं की तुम्ही पटकन दाखवू शकता. ठीक आहे, हा एक पार्ट वेगळा झाला. प्रॉडक्ट ठेवलं आपण, प्रॉडक्ट ठेवलं, कुठलंही ठेवलं, मेन्सवेअर, किड्सवेअर, जे पण तुम्हाला जे हवंय ते तुम्ही प्रॉडक्ट ठेवलं. ठीक आहे, मग त्याच्या सोबत आपण मार्जिन कशी लावू शकतो? नक्कीच बिझनेस करायचा आहे आम्हाला, बेनिफिट कमवायचं बिझनेस स्टार्ट केल्यानंतर, तर मग तुम्ही कसे ठेवू शकता, ऍड ऑन कसे करू शकता एका प्रॉडक्ट मागे? नक्की म्हणजे की आपल्याला आपला एरिया माहिती असतो, म्हणजे तो विलेज टाईप आहे, सिटी टाईप आहे, त्या लोकांची डिमांड कशी आहे किंवा ते लोक कशा पद्धतीने कपडे कुठल्या क्वालिटीचे किंवा कुठल्या रेंज वाईज ते यूज करत असतात, हे तुम्हालाही माहिती पाहिजे. बिझनेस करण्यासाठी हा एक मेन पॉइंट असतो. म्हणजे की सर्वात मेन म्हणजे तुम्ही तुमचा एरिया आपण म्हणतो ओळखतो का, मेन तुमचा हा मेन पॉइंट असतो. आपण बिझनेस स्टार्ट केल्यानंतर एकदम सर्वात महत्वाचं काम तुमचं हेच असतं की तुम्ही तुमच्या एरिया एरियाची तुम्हाला माहितीगिरी आहे का, तुम्ही बिझनेस कसे स्टार्ट करू शकता, नंतर तुम्ही बिझनेस स्टार्ट केल्यानंतर एरियात तुम्ही कशा लोकांशी कन्व्हर्सेशन करू शकता, ते लोक घेतील का तुमच्याकडून एवढे महाग किंवा स्वस्त ह्या ज्या क्वालिटीची आणि ह्या ज्या रेंजचे कपडे तुमच्याकडून घेतील का, हा सर्वात मोठा प्रश्न असतो. म्हणून तुम्हाला एरिया ओळखणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे. तर दुसरी गोष्ट अशी आहे की जर समजा तुमच्याकडे प्रॉडक्ट घ्यायला कस्टमर आलं, ठीक आहे, कस्टमर घ्यायला आलं प्रॉडक्ट, तुम्ही त्यांना समथिंग दीडशे रुपये सांगितले, दोनशे रुपये सांगितले, पण जर आपलं घरून जर असेल तर घरून असल्यावर लिटरली मेंटॅलिटी लेडीज लोकांची तुम्हाला माहिती आहे, ती बार्गेनिंग करत असते. तिला माहिती आहे जर दीडशेची वस्तू असेल ती डायरेक्टली शंभर रुपये सांगते, हो की नाही? शंभर रुपये ती तुम्हाला सांगणार आहे, पण तुम्हाला तसं करायचं नाहीये. क्वालिटी वाईज तुम्हाला रेंज लावायची. ठीक आहे. दीडशेची वस्तू असेल तर दीडशेच्या हिशोबाने तुम्हाला ती क्वालिटी कस्टमरला द्यायची आहे. म्हणजे काय असतं ना, एक कस्टमर आपल्या दुकानात फर्स्ट टाइम आलेलं नसतं, एवढं लक्षात ठेवा. फर्स्ट टाइम आपल्या दुकानात कस्टमर आलेलं नसतं, ते चार दुकान ऑलरेडी फिरलेलं असतं. कारण आपण स्वतःही जातो तर चार दुकान फिरतो, त्याच्यानंतर आपण एक कुठलं तरी आपल्याला वाटतं की नाही कन्फर्म हे दुकान आमच्यासाठी चांगलं आहे, मार्जिन आम्हाला चांगली मिळेल आणि बेनिफिट पण मिळणार आहे. म्हणून तुम्ही असं प्रॉडक्ट ठेवा की जेणेकरून कस्टमर रिटर्न पण नको जायला आणि तुमचा नफा पण निघाला पाहिजे. असे प्रॉडक्ट तुम्ही आपल्या दुकानात ठेवा जेणेकरून कस्टमर पण वाढेल आणि तुमचा बिझनेस पण कमी वेळात मोठा होईल. काय असतं ना, लेडीज लोक जर आले फर्स्ट टाइम, जर ती लेडीज आपल्याकडून बार्गेनिंग करते तर फर्स्ट टाइम आल्यानंतर तुम्हाला सांगते बार्गेनिंग थोडी करा, दहा ते वीस रुपये जर तुम्ही कमी केले तरी तिचं मन मोठं होतं की नाही बार्गेनिंग केली नक्कीच ते कमी जास्त करतात. मग ती काय करेल, तुमच्या सोबत सोबत तिच्या सोबत सोबत ती अजून एक लेडीज सोबत घेऊन येईल. ठीक आहे. सोबत घेऊन आल्यानंतर दोन ते चार, चार ते आठ कसे होऊन जाते लेडीज, म्हणजे चार ते आठ असे कस्टमर तुमचे लगेच वाढतील. म्हणजे की डबल तुम्हाला बेनिफिट पण मिळतं आणि तुमचे कस्टमर एका सोबत सोबत चार ते सहा कस्टमर जुळून जातात. हा तुमचा फायदा असतो. म्हणून बिझनेस करण्याच्या ह्या या सगळे रूल्स आहेत, हे सगळ्या ट्रिक्स आहेत, हे तुम्हाला यूज करायचे आहे जेणेकरून तुमचा कमी वेळात बिझनेस मोठा होणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगते हे सुरतमधले सर्वात रिअल मॅन्युफॅक्चर, सर्वात मोठी रिअल मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे म्हणजे की अजमेरा फॅशन, जे तुम्हाला मॅन्युफॅक्चर युनिटमध्ये सगळे कलेक्शन देत असते. साडी, सूट, लेहंगा, किड्सवेअर, मेन्सवेअर सगळे कलेक्शन देत असते. म्हणून मी तुम्हाला स्टार्टिंगला म्हटली तुमच्या एरियात जे प्रॉडक्ट चालत असेल, साडी असो, किड्सवेअर असो, जेही प्रॉडक्ट चालत असेल ते तुम्ही बिंदास इथून पर्चेसिंग करून घेऊन जाऊ शकता. ठीक आहे, हा पार्ट एकदम क्लिअर झाला. ठीक आहे, फर्स्ट मी तुम्हाला सांगते, जर समजा तुम्हाला जर ऑनलाईन ऑर्डर करायची असेल तर तुम्ही ऑनलाईनही ऑर्डर करू शकता. अजमेरा फॅशन मध्ये भरपूर साऱ्या फॅसिलिटीज आहेत. अजमेरा फॅशन तुम्हाला व्हिडिओ कॉलने पण प्रॉडक्ट देत असतं. म्हणजे एक व्हिडिओ कॉलने पंचवीस ते तीस हजाराचं तुमचं एक पार्सल झालं पाहिजे, त्याच्यात तुम्ही पिक अँड चूज तुम्हाला जे हवंय ते तुम्ही घेऊ शकता. पण सेट वाईज आपल्याला घ्यावं लागतं, सिंगल पीस इथे मिळत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला सेट वाईज सगळे कलेक्शन घ्यावं लागतं, एक पार्सल तुम्हाला बनवावं लागतं. तर व्हिडिओ कॉलची तुम्हाला फॅसिलिटीज मिळते, घरी बसल्या बसल्या व्हिडिओ कॉलने तुम्ही सगळे प्रॉडक्ट घेऊ शकता. सेकंड थिंग अशी आहे की तुम्ही पीडीएफ थ्रू पण प्रॉडक्ट मागू शकता, म्हणजे फोटोने बघून बघून सुद्धा तुम्ही फोटो जे आहे सिलेक्शन करून तुमचं एक पार्सल बनवू शकता.
थर्ड म्हणजे तिसरं असं आहे की तुम्हाला वाटतंय की नाही आम्हाला व्हिडिओ कॉलने नाही बघायचं, व्हिडिओ कॉलने पर्चेसिंग नाही करायची, आम्हाला डायरेक्टली अजमेरा फॅशनमध्ये जायचं आहे, तर तुम्ही डायरेक्टलीही येऊ शकता. सुरत स्टेशन पासून फक्त एकच किलोमीटर आहे अजमेरा फॅशन. जर तुम्हाला नाही सापडलं तर तुम्हाला पिक अँड ड्रॉपची पण सुविधा आहे. नाही शक्य झालं ते पण तर तुम्ही सरळ जो स्क्रीनवर कंटिन्यू नंबर चालतो ना त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट पण करू शकता, तर तुम्हाला घ्यायला आमची व्यक्ती येऊन जाईल. तर तुम्हाला सरळ अजमेरा फॅशनमध्ये ते घेऊन येतील. मग तर तुमचे सगळे प्रश्न, सगळे डाऊट एकदम क्लिअर होणार आहेत. कारण काय असतं, अजमेरा फॅशन एक रिअल मॅन्युफॅक्चरर आहे, त्याच्यामुळे तर काही शंकाच नाही आणि काही प्रश्नच नाही, म्हणून तुमचे सगळे प्रश्न इथं आल्यानंतर सगळे सॉल्व्ह होऊन जातात. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर अशा सुंदर आणि छानशा व्हिडिओ सोबत भेटते मी पुन्हा सुंदरशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.